शेतकऱ्यांच्या सरसकट कर्जमाफीसाठी सांगलीतील या सोसायटीने केलाय असा ठराव. सद्यस्थितीत शेतकऱ्यांची ऊस तोडणी सुरू आहे, तर बहुतांश ऊसाची बिले सोसायटीत आली आहेत. परंतु विधानसभा निवडणुकीनंतर राज्यात महायुतीची सत्ता आली आहे. त्यांनी आपल्या जाहीरनाम्यात कर्जमाफीचे आश्वासन दिले होते. आता दिलेले आश्वासन पूर्ण करत सरकारने शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी करावी यासाठी सांगलीच्या कडेगाव तालुक्यातील तडसर गावच्या सहकारी सोसायटीने शेतकऱ्यांची कर्ज वसुली थांबवण्याचा ठराव केला आहे. पीक कर्ज वसुली थांबवण्याबाबत राज्यातील पहिला निर्णय घेणाऱ्या तडसर सहकारी सोसायटीची प्रतिवर्षी सुमारे साडेआठ कोटीची उलाढाल आहे. कर्ज वसुली थांबवण्याच्या ठरावाबाबत सोसायटीचे चेअरमन प्रवीण पवार यांनी सविस्तर माहिती दिली. शेतकऱ्यांच्या खरीपातील शेतीमाल घरी येणे चालू झाल्यामुळे बँकांनी आपले कर्ज वसुली सुरू केले आहे, पण शेतकरी मात्र कर्जमाफीच्या प्रतीक्षेत असल्याचे दिसते आहे. नुकतीच विधानसभेची निवडणूक झाली. या निवडणुकीमध्ये महायुतीने शेतकऱ्यांना कर्जमाफीचे आश्वासन दिले होते, तसेच जाहीरनाम्यात वचनही दिले होते. निवडणुकीन निवडणुकीनंतर राज्यात महायुतीची सत्ता आली आहे. त्यामुळे निवडणुकीत दिलेल्या आश्वासनानुसार शेतकरी कर्जमाफीच्या प्रतीक्षेत असल्याने पीक कर्ज वसुली थांबवण्याबाबत सोसायटीने हा निर्णय घेतला आहे. आपण कर्ज भरले आणि कर्जमाफी झाली तर आपले पैसे वाया जातील अशी शेतकऱ्यांची भावना आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी कर्ज भरण्याकडे पाठ फिरवली आहे. कर्जमाफी होईल या आशेने शेतकरी वाट पाहत आहेत. यापूर्वी सन दोन हजार सतरा व सन दोन हजार एकोणीसमध्ये शेतकऱ्यांसाठी कर्जमाफी योजना राबवण्यात आल्या होत्या. या योजनांचा लाभ काही शेतकऱ्यांना झाला, परंतु नियमित कर्ज भरणारे शेतकरी नेहमीच या लाभापासून वंचित राहिले. म्हणून आश्वासनाप्रमाणे कर्जमाफी व्हावी यासाठी शेतकऱ्यांनी कर्ज भरणार नसल्याचे सांगितले आहे. आत्तापर्यंतची कर्जमाफी ही केवळ थकीत कर्जदारांना झाली. नियमित कर्जदारांना मात्र कर्जमाफीचा कुठलाही लाभ झाला नाही. मागे नियमित कर्ज भरणाऱ्या शेतकऱ्यांना शेतकरी सन्मान योजनेअंतर्गत पन्नास हजार रुपयाचे अनुदान मिळणार होते. काही शेतकऱ्यांना प्रोत्साहनपर अनुदान मिळाले सुद्धा, परंतु अजूनही बहुतांश शेतकरी या योजनेपासून वंचित आहेत. नियमित कर्ज भरणाऱ्या शेतकऱ्यांच्या मते पन्नास हजाराच्या प्रोत्साहनपर अनुदानाची तीन वर्ष वाट पाहूनही उरलेल्या शेतकऱ्यांचे अनुदान आलेच नाही. आजवर नियमित कर्ज भरणाऱ्या शेतकऱ्यांनाच याचा फटका बसतो आहे. नैसर्गिक आपत्तीने शेती त्रासदायक झाली आहे. सततची नापिकी तसेच शेतमालाच्या बाजारभावाचे खेळ यासारख्या कारणामुळे गेल्या अनेक वर्षापासून शेती परवडत नाही. अशातच खते आणि औषधाच्या वाढत्या किमती आणि करांनी शेतकरी वैतागून गेले आहेत. शासनाने कर्जमाफी केली तर निश्चितच अशा शेतकऱ्यांना लाभ होईल. थकीत कर्जदार शेतकऱ्यांना नवीन कर्ज मिळेल व शेतीचा गाडा पुन्हा सुरळीत होऊन काही प्रमाणात रुळावर येऊ शकतो. एकीकडे शासन मोठमोठ्या उद्योजकांचे कर्ज माफ करते, पण दुसरीकडे मात्र शेतकऱ्यांचे कर्ज माफ करताना शासन लवकर निर्णय घेत नाही. परंतु दिलेल्या आश्वासनानुसार सरकारने लवकरात लवकर सरसकट कर्जमाफी करावी अशी मागणी शेतकरी करीत आहेत.
तडसर गावातील सहकारी सोसायटीने पीक कर्ज वसुली थांबवण्याचा निर्णय घेतला आहे. पीक कर्जमाफीची राज्यातील बऱ्याच शेतकऱ्यांना गरज आहे. यंदाच्या अतिवृष्टीने पिके वाया गेली आहेत. तसेच सततच्या वातावरण बदलाने उत्पादन क्षमता घटली आहे. यामुळे सरसकट कर्जमाफीची गरज व्यक्त करत सांगलीच्या तडसर गावातील सोसायटीने कर्ज वसुली थांबवण्याबाबत राज्यातील पहिलाच निर्णय घेतला आहे.
नमस्कार, मी संजय पवार, तडसर सर्व सेवा सोसायटी संचालक. विधानसभा निवडणुकीपूर्वी दोन्ही सरकारनं आपल्या जाहीरनाम्यामध्ये कर्जमाफीचा उल्लेख केलेला आहे. त्यानुसार आता महायुती शासन आलेलं आहे आणि त्यांच्याही जाहीरनाम्यामध्ये कर्जमाफीचा उल्लेख आहे. तेव्हा आमच्या सोसायटीच्या वतीनं आम्ही असं निर्णय घेतलेला आहे की सरकारनं आपल्या जाहीरनाम्यातलं वचन पाळावं आणि सर्व शेतकऱ्यांना कर्जमाफी करावी, म्हणून आम्ही आमच्या सोसायटीच्या माध्यमातून कर्ज वसूल न करण्याचा निर्णय घेतलेला आहे. कारण गेल्या वेळी काय झालं, लोकांना प्रोत्साहनवर अनुदान सुद्धा मिळालं नाही. त्यामुळे यावेळी शेतकऱ्यांची मानसिकता अशी आहे की आपण कर्ज भरायचंच नाही, कर्ज न भरलं तरच माफ होते, अशी लोकांची मानसिकता झाल्यामुळं आणि शेतकऱ्यांचा तसा आमच्या मागं तगादा असल्यामुळं आणि आम्ही सर्व संचालक चेअरमन सगळ्यांच्या वतीनं कर्ज वसूल न करण्याचा निर्णय घेतलेला आहे.
नमस्कार, मी प्रवीण रामचंद्र पवार, चेअरमन, तडसर सर्व सेवा सोसायटी. नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये महायुती असेल किंवा महाविकास आघाडी सरकार असेल, त्यांनी आपल्या निवडणूक जाहीरनाम्यामध्ये की शेतकऱ्यांना कर्जमाफी याबाबतचा एक जाहीरनामा जाहीरनाम्यात उद्य उल्लेख केला होता. त्यात महाविकास आघाडीने शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी तसेच सन्माननीय मुख्यमंत्री फडणवीस साहेब यांनी वारंवार आपल्या भाषणात शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करतो अशा घोषणाही केल्या होत्या. त्यानुसार आता अशी एक परिस्थिती आहे की आताच नुकत्याच खरीपाच्या पिके गेलेली आहेत, तसेच ऊसाची बिलं शेतकऱ्यांची आली आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांची एक भावना आहे की राज्य शासनानं जे आश्वासन दिलेलं आहे ते आश्वासन पाळावं आणि शेतकऱ्यांना कर्जमाफी करावी. त्यानुसार शेतकऱ्यांच्या मागणीनुसार शेत तडसर सर्व सेवा सोसायटीने राज्यातील पहिला असा ठराव केला आहे की शेतकऱ्यांची कर्ज वसुली थांबवण्याचा. पीक कर्जाची वसुली फक्त आम्ही या ठिकाणी थांबवत आहे. तर राज्य शासनाला आम्ही विनंती करतो की राज्य शासनानं जे आश्वासन दिलेलं आहे ते आश्वासन पाळावं आणि शेतकऱ्यां शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी आणि सरसकट कर्जमाफी द्यावी, आमच्या अशी आमची विनंती आहे. यानुसार राज्य शासनाला आम्ही ठराव तसेच A R D D R Saheb bank यांनाही आम्ही ठराव पाठ पाठवलेले आहेत. त्यानुसार त्यांनी योग्य तो निर्णय घ्यावा, अन्यथा शेतकऱ्यांसमवेत विविध संघटने समवेत आम्हाला रस्त्यावर उतरावं लागेल.
माझं मत एवढंच आहे की या संचालक मंडळाने घेतलेला निर्णय हा एक नंबरचा निर्णय आहे. त्यामुळं गोरगरिबांचे सोसायटी ह्यावेळी माफ होईल अशी आमची आशा आहे.